Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Gautam बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा, ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा, सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातुनी काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातुनी सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने, मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्ष्यातले पापाच्या खाईत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
दुःख मुक्तीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, भारतीय घटनेचे नव्हे तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय स्वयंसेविका आदरणीय धम्मचारिणी ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या वायुगतीने चालणाऱ्या धम्मकार्याला मी वंदन करतो. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमरावजी यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करतो. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला मी वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेचे 353वी वंदना सिद्धार्थ बुद्ध विहार मिरचाळ येथे संपन्न झाली आणि या वंदनेला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय भोरकर सर, पर्यटन सचिव तथा निर्भीड पत्रकार आदरणीय ज्ञानजी मुंडे सर, जिल्हा संघटक आदरणीय भटकर सर, ज्यांचा आज 95वा वाढदिवस आहे, ते भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्रभारी मोर्शी तालुका आदरणीय मुकुंदजी मेश्राम साहेब, त्याचबरोबर कार्यालय सचिव आदरणीय शेंडे सर, जिल्हा महिला कोषाध्यक्ष आदरणीय मालतीताई, बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय समारे सर, जिल्ह्याचे पदाधिकारी नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर, जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, बडनेरा शहराचे पदाधिकारी, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि वार्डातील बौद्ध उपासक आणि उपासिका यांना मी मैत्रीपूर्ण जय भीम. मित्र हो, आज भारतीय बौद्ध महासभेतर्फे ही जी प्रवचन मालिका राबवत आहे त्या प्रवचन मालिकेचा 13वा भाग, 13वा पुष्प फुटण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. आजचा जो प्रवचन मालिकेचा जो विषय आहे तो आहे बौद्ध धर्माची खास वैशिष्ट्ये. भारतीय बौद्ध महासभेमध्ये ही प्रवचन मालिका राबवत असताना भारतीय या धर्मामध्ये, बौद्ध धर्मामध्ये आपल्याला काही महत्वाचे धम्माची काही वैशिष्ट्ये सांगितलेली आहे. आणि धम्माचे वैशिष्ट्ये सांगत असताना बौद्ध धर्मामध्ये या माणसाला केंद्रबिंदू मानून, या बौद्ध धर्मामध्ये माणसाला केंद्रबिंदू मानून माणसाला खरोखरच या धर्माची किती आवश्यकता आहे, म्हणून या माणसाला खरोखरच गरज आहे ती धम्माची, आणि म्हणून या माणसासाठी या बौद्ध धर्माची वैशिष्ट्ये आपल्याला किती गरज आहे, आवश्यक आहे हे यामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा बौद्ध धर्माचे वैशिष्ट्य सांगत असताना आपल्याला तथागताने नेहमी कल्याणाचा विचार सांगितलेला आहे की माणूस हा बौद्ध धर्मामध्ये कसं आचरण असलं पाहिजे हे केंद्रबिंदू मानून माणूसच ह्या धम्मामध्ये कल्याणाचा विचार सांगतो आहे की माणूस या कल्याणाचा विचार माणसामध्ये कसा बदल करता येईल, माणसामध्ये जे आचरण कसं होईल, माणसामध्ये वाईट जे प्रवृत्ती आहे ते सकारात्मक कसं होईल आणि माणसाला खरोखर धम्माची किती आवश्यकता आहे हे मानून या बौद्ध धर्मामध्ये या माणसाला खरोखरच केंद्रबिंदू मानून माणसाचं कल्याण करणारा हा पहिला वैशिष्ट्य तथागतांनी सांगितलेला आहे. त्यानंतर तथागतांनी धम्माच्या वैशिष्ट्यामध्ये, बौद्ध धर्मामध्ये दुसरं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे की या बौद्ध धर्मामध्ये तथागतांनी देव नाकारलेला आहे. आपल्या धर्मामध्ये देव नाकारलेला आहे. देव अशी शक्ती म्हणजे वाईट किंवा चांगलं करणारी अशी कोणती शक्ती नाही असं तथागतांनी सांगितलेलं आहे. म्हणून देव आपल्या धर्मामध्ये नाकारलेलं आहे, देव नावाची शक्ती नाही. कारण ते वाईट किंवा चांगलं माणसाचं करत नाही. कारण हा बौद्ध धर्म विज्ञाननिष्ठ आहे, म्हणून तथागतांनी या देवाला नाकारलेला आहे. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये तिसरं वैशिष्ट्य सांगत असताना देव या बौद्ध धर्मामध्ये नसल्यामुळे, देव या बौद्ध धर्मामध्ये नसल्यामुळे आरती, आराधना, प्रार्थना याला कोणतेही स्थान नाही. मग काय आहे? तर बौद्ध धर्मामध्ये नेमकं काय आहे? तर बौद्ध धर्मामध्ये काय आहे? वंदना आहे. बौद्ध धर्मामध्ये काय आहे? वंदना आहे. आणि वंदना ही काय आहे? वंदना ही निर्मळ मनाची जीवन जगण्याची प्रतिज्ञा आहे. आपण दर रविवारला वंदना घेतो आणि वंदना घेतल्यानंतर आपल्याला एक मानसिक समाधान मिळते, एक चांगला विचार निर्माण होते, एक सकारात्मक विचार होते आणि हे निर्मळ जीवन जगण्याची काय एक प्रतिज्ञा आहे. म्हणून दर रविवारी आपण तथागतांची वंदना घेतली पाहिजे, कारण एक ऊर्जा निर्माण होते. वंदना घेतल्यानंतर काय होते? आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा आपल्याला आपलं कार्य करण्यासाठी, बाबासाहेबांचं कार्य करण्यासाठी ही ऊर्जा आपल्याला पुढे नेण्यासाठी अधिकाधिक बळ मिळते. म्हणून ही वंदना ही एक प्रतिज्ञा आहे, निर्मळ मनात जीवन जगण्याची प्रतिज्ञा आहे. त्यानंतरचा वैशिष्ट्य सांगितलं बौद्ध धर्मामध्ये की बुद्धाने देवाबरोबर स्वर्ग सुद्धा नाकारलेला आहे. देव तर नाकारलेला आहे, पण देवाबरोबर स्वर्ग सुद्धा नाकारलेला आहे. स्वर्ग हे विज्ञानावर टिकत नाही किंवा त्याचे अस्तित्व आतापर्यंत कोणत्याही वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध करता आले नाही. कारण आपला जो बौद्ध धर्म आहे हा विज्ञानवादी असल्यामुळे देव नाही, आत्मा नाही आणि आपल्या विज्ञानावर सुद्धा देव आणि आत्मा ही टिकत नाही, म्हणून या देवाला सुद्धा अस्तित्व नाकारलेलं आहे. वैज्ञानिक दृष्ट्या ते सिद्धही करता आलं नाही. देव जर असेल, आत्मा जर असेल, स्वर्ग जर असेल, तर विज्ञानानं जर सिद्ध करून दाखवलं असेल तरच त्याला मान्य आहे. विज्ञान सांगतो एक तर बात दाखव नाहीतर रात दाखव. एवढ्या विज्ञानवादी त्याच्यामध्ये दृष्टिकोन आहे, म्हणून ते स्वर्ग विज्ञानावर दृष्ट्या नाकारलेलं आहे, कारण ते स्वर्ग वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध करता आलं नाही. त्यानंतरचा बौद्ध धर्मामध्ये वैशिष्ट्य सांगितलेलं आहे की जातीयता नाही. आपल्या बौद्ध धर्मामध्ये जातीयता नाही.
स्त्री पुरुषता, जाती जातीमध्ये भेद, वंशवंशामध्ये भेद, लिंगालिंगामध्ये भेद, राज्या राज्यामध्ये भेद, असा कोणताही भेदभाव या बौद्ध धर्मामध्ये नाही. तथागतांनी स्त्री पुरुष समानता सादर केली आहे आणि पुरुषामध्ये स्त्रियामध्ये कोणताही भेदभाव केला नाही. समानतेचा अधिकार आहे. या बौद्ध धर्मामध्ये स्त्री आणि पुरुष हे समान आहे आणि सगळं समान असल्यामुळे या स्त्री आणि पुरुषांनी कार्य, बौद्ध धर्माचे कार्य करताना सगळ्यांची समानता ठेवलेली आहे. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, सगळ्यांना सारखं ठेवलेलं आहे, समानतेची वागणूक केलेली आहे. त्यानंतरचा वैशिष्ट्य सांगितलेले आहे, बौद्ध धर्मामध्ये आत्मा नाकारलेला आहे, आत्म्यावर विश्वास नाही आहे. आत्मा हा अनात्मवाद आहे, आत्मा नाही. माणूस एक वेळा मेला तर पूर्ण शरीर मेलं का? हिंदू धर्मामध्ये आत्म्याला महत्व दिलेलं आहे. 84 लक्ष योनीमध्ये आपण म्हणजे ते सांगतात, परंतु ते विज्ञानावर कुठेही सिद्ध करून दाखवू शकत नाही. आत्म्याला अस्तित्व नाही आहे, म्हणून आत्मा नाकारलेला आहे. विज्ञानामध्ये ते विश्वास नाही आहे, तो अनात्मवाद आहे आणि आपल्याला या बौद्ध धर्मामध्ये सुद्धा स्थान नाही. त्याच्यानंतर धर्मामध्ये वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म नाही. जर आत्माच नाही तर पुनर्जन्म नाही. माणूस एक वेळा जन्माला आला तर त्या जन्मामध्ये त्यांनी चांगले कार्य करणं हे महत्वाचं आहे, नंतर पुनर्जन्म होणे नाही. कारण जन्मानंतर माणूस हा मरणारच हे जरी सत्य आहे आणि या जगण्यामध्ये, या जन्मामध्ये माणसांनी चांगले कार्य केले पाहिजे आणि म्हणूनच चांगले कर्म त्या जन्मात करणं, चांगले कर्म करणं हे सुद्धा तथागताचं एक चांगलं काम आहे. म्हणून आपण चांगले काम केले पाहिजे. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये कर्मकांडाला सुद्धा नाकारलेलं आहे, कारण बौद्ध धर्म हा सत्यावर आधारित आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्याला पूर्ण वाव आहे. बौद्ध धर्म हा सत्यावर आहे, असत्यावर नाही. असत्याला कुठं बौद्ध धर्म हा सत्यावर आधारित असल्यामुळे माणसाला पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
चुकीचं असं कोणी जर सांगत असेल तर त्याला सुद्धा काही पुरावा द्यावा लागतोय, परंतु ते काही सिद्ध करून दाखवता येत नाही. म्हणून आपण त्या बौद्ध धर्मावर सत्यावर आधारित असल्यामुळे आपण चांगलं काम करा. बौद्ध धर्मानंतरचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, बौद्ध धर्मात मोक्षांची संकल्पना नाही. तथागतांनी मोक्ष नाकारलेला आहे. बुद्ध म्हणतात मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे. तथागत बुद्धांनी निर्वाण प्राप्तीचा मार्ग दाखवलेला आहे. तथागतांनी सरळ सरळ सांगितलेला आहे की मी मोक्षदाता नाही, मोक्ष नाही, मी मार्गदाता आहे. आणि म्हणून त्या तथागतांनी निर्वाण प्राप्तीचा मार्ग दाखवलेला आहे. कारण ही संकल्पना चुकीची आहे. मोक्ष ही कल्पना आहे, ही कल्पना चुकीची आहे आणि चुकीची असल्यामुळे त्याच्यावर कोणताही विश्वास ठेवू नये. तथागतानंतरचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे की बुद्धांचा विचार, तथागतांचा विचार हा समस्त मानवाच्या सुखाचा मार्ग असल्याने त्या जर अनुसरल्यास मानवाचे मंगल होणार आहे. तथागतांचा जो विचार आहे हा विचार जर आपण अवलंबला, तथागतांचा विचार जर आचरणात आणला तर हे मानवाचं कल्याण होईल, मंगल होईल, मानव सुखी होईल. म्हणून माणसांनी या जन्मामध्ये मंगल काम केलं पाहिजे, चांगले कर्म केलं पाहिजे आणि चांगलं काम केलं तर माणसाला खूप मोठा आनंद मिळते, समाधान मिळते, मानसिक समाधान मिळते आणि या तथागतांचं कार्य पुढे नेण्यास एक मदत होते. म्हणून मानवाचं कल्याण करणारा हा बुद्धाचा विचार आपण अंगीकारला पाहिजे, आचरणात आणणं महत्वाचं आहे. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, अत्तदीप भव, स्वतःचा स्वतःचा विकास करा, स्वतःचा स्वतः आपले सिद्ध करा. आपण कार्य करत असताना आपणच ते सिद्ध करून दाखवता आलं पाहिजे. कारण तथागताने मंत्र आहे सांगितलेलं आहे, अत्तदीप भवा, स्वयं प्रकाशित व्हा. तुम्हाला जर स्वतःचं मत सिद्ध करून दाखवत असेल तर त्याच पद्धतीने आपलं काम करायचं आहे, अत्तदीप भव. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये मोक्ष नाकारलेला आहे, मोक्ष प्राप्तीऐवजी निब्बाण सांगितलेला आहे, निर्वाण सांगितलेलं आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य बौद्ध धर्मामध्ये माणसाला वैर मानू नका, मैत्री भावनेने वागा असे सांगतो. माणसांनी माणसांनी प्रेमाने वागा.
बौद्ध धर्मामध्ये माणूस माणसाशी सदाचाराने वागला पाहिजे, आदराने वागला पाहिजे, माणुसकीने वागला पाहिजे. हे बौद्ध धर्मामधलं खरं वैशिष्ट्य आहे. माणसाची माणसाची वैर न वागू नये, मैत्री प्रेमाने वागावं, अशी भावना तथागतांनी आपल्या बौद्ध धर्मामध्ये सांगितलेली आहे. मानवतावादी आहे आणि बौद्ध धर्मामध्ये दैव नाकारलेला आहे. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये माणसाला भौतिक सुखापेक्षा मानसिक समाधान देतो. कल्पना, स्वर्ग, नरक, देव, आत्मा, पुनर्जन्म, मोक्ष हे सर्व काल्पनिक आहे. जे भौतिक आहे ते क्षणिक आहे. म्हणून आपण या क्षणिक सुखासाठी बळी न पडता आपण चांगलं माणसाला भौतिक सुखापेक्षा मानसिक समाधान देणारं कार्य केलं पाहिजे. स्वर्ग, नरक ही सर्व कल्पना आहे, देव आत्मा ही कल्पना आहे, पुनर्जन्म ही कल्पना आहे आणि कल्पनेवर विश्वास ठेवू नये. त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये माणसाला बौद्ध धर्मामध्ये शुद्ध आचरण, शुद्ध कर्म करण्यास सांगतो. वाचेने, मनाने आणि कर्माने नेहमी शुद्ध राहा, शुद्ध शुद्ध मनाने काम करा, आचरण वाचेने काम चांगलं काम करा, मनाने चांगलं शुद्ध काम करा, असं बौद्ध धर्मामध्ये सांगतो. बौद्ध धर्मामध्ये नंतरचं वैशिष्ट्य सांगतो आहे तथागत, बौद्ध धर्म माणसाला आपले कर्तव्य आणि अकर्तव्य कोणते, कर्तव्य आणि अकर्तव्य कोणते ते निश्चित समजावून सांगतो. माणसाला चारित्र्य आणि नैतिक मूल्य सांगतो. अशी ही आचरणसंहिता ठरवून दिलेली आहे. आपल्या बौद्ध धर्मामध्ये पंचशील आहे, 22 प्रतिज्ञा आहे, अष्टशील आहे. हे आपल्याला, ही आपली आचरणसंहिता आहे. ही आपल्याला काय सांगतो की शुद्ध आचरण, कोणत्याही ज्या अपरिचित गोष्टी आहेत, ज्या काल्पनिक गोष्टी आहेत, त्या काल्पनिक गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका आणि जे आपले कर्तव्य आहे ते कर्तव्य समजावून चांगल्या नैतिक मूल्य जोपासून आपण चांगलं काम करा, असा तथागतांच्या आपल्या वैशिष्ट्यामधून सांगतोय. त्यानंतरचा वैशिष्ट्य सांगतो माणसाला बौद्ध धर्मामध्ये माणसाला जीवन जगत असताना चांगले नियम, सद्गुण आणि चांगले विचार, चांगला दृष्टिकोन अवगत करण्यास सांगतो. या बौद्ध धर्मामध्ये जीवन जगत असताना आपल्या मनामध्ये आपलं शुद्ध आचरण असलं पाहिजे, चांगले विचार असले पाहिजे, आपल्यामधले सद्गुण चांगले असले पाहिजे आणि हे सद्गुण आपल्याला दुसऱ्याला सुद्धा सांगता आले पाहिजे, त्याचे आचरण सुद्धा चांगलं करता आलं पाहिजे आणि चांगला दृष्टिकोन सुद्धा असला पाहिजे. हे जर आपल्यामध्ये असेल तर एक चांगला माणूस बनू शकतो. तथागतांनी सांगितलेला जो माणूस आहे.
सद्गुणी असा हा माणूस, हे जे गुण असेल तर ज्याचं या अष्टशिलावर, पंचशिलावर आणि 22 प्रतिज्ञाचं आचरण करत असेल तर तो माणूस या वाईट गोष्टीपासून परावृत्त होऊन चांगल्या गोष्टी आचरणात आणून तो एक चांगला मनुष्य बनतो. आणि माणसाच्या तथागताने चांगला माणूस बनवण्यासाठी आपल्याला धम्म दिलेला आहे. त्यानंतर तर वैशिष्ट्य सांगितलं बौद्ध धर्मामध्ये माणसाने माणसाशी माणुसकीने वागा, समतेने वागा, मैत्री भावनेने वागा. हा धर्मच असा आहे की माणसाने माणसाशी प्रेमाने वागा, मित्रत्वाने वागा, मित्रभावनेने वागा आणि समतेने वागा, कोणताही भेदभाव करू नका, असा तथागताने सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य सांगतो तथागत की बुद्धांनी नेहमी माणसाच्या कल्याणाचा विचार केलेला आहे, सांगितलेला आहे. माणसाचे जीवन सुखी व्हावे, समृद्ध व्हावे, कुशल व्हावे, असे कर्माकडे जावे आणि अकुशल कर्मापासून दूर जावा, असा तथागताचा हेतू आहे. असा वैशिष्ट्य तथागताने सांगितलेला आहे की मानवाचं जर कल्याण करायचं असेल, माणसाचे जे जीवन सुखी बनवायचे असेल तर कुशल कर्माकडे जा आणि अकुशल कर्माकडे तुम्ही वळू नका, अकुशल कर्माकडे जाऊ नका. कारण चांगले कर्म कराल तर चांगलं होईल, वाईट कर्म कराल तर वाईट होईल, हे तथागताने सांगितलेलं आहे. आणि एवढंच मी तुम्हाला सांगतो, तथागताने सांगितलेल्या वैशिष्ट्ये आपण शांततेने ऐकून घेतलं तेव्हा मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.